Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
सध्या आम्ही खरं तर रामटेकमध्ये आहोत आणि आता प्रचाराचा जो वेग आहे तो वाढायला सुरुवात झाली आहे. रामटेकचे जे उमेदवार आहेत raju parve, त्यांनी थेट जे अभिनेते आहेत Govinda, ज्यांनी नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय, त्यांना प्रचारासाठी आणलेलं आहे. त्यांची पहिलीच प्रचार फेरी आणि आपण बघतोय की रामटेकचे लोक आता त्यांच्या स्वागतासाठी इथे आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी इथे झालेली आहे. सावनेरचा हा भाग आहे आणि या सावनेरच्या भागामध्ये आता गोविंदांना पाहण्यासाठी जे लोक आहेत ते आपल्या घरांमधनं आलेले आहेत. जो अभिनेता आपण सिनेमामध्ये पाहतो तो आता प्रत्यक्ष पाहण्यासाठी सगळे लोक आलेले आहेत. अर्थात Govinda यांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेनेत प्रवेश केला, त्यामुळे ते आता शिवसैनिक झालेले आहेत आणि त्यांनाच पहिल्यांदाच इथे प्रचारात आणण्यात आलेले आहेत. raju parve यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला होता आणि आता लगेच थेट ते या प्रचारासाठी सावनेरमध्ये आलेले आहेत, रामटेकमध्ये आलेले आहेत, जिथनं raju parve हे इथे उमेदवार आहेत आणि त्यांच्या उमेदवारीचा प्रचार करण्यासाठी Govinda इथे दाखल झाले आहेत. मोठी गर्दी आता या चौकात झालेली आहे. गांधी चौक आहे आणि या गांधी चौकामध्ये आपण आता बघतोय की जे लोक आहेत ते मोठ्या प्रमाणावर जमा झालेले आहेत आणि जे स्वागत आहे ते केलं जात आहे. आज दिवसभर वेगवेगळ्या भागांमध्ये ही प्रचार फेरी झाली आणि लोकांना अभिवादन करत Govinda हे या मतदारसंघामध्ये फिरलेले आहेत. लोक फोटो काढतायत, सेल्फी घेतायत. Govinda जे सिनेमात दिसतायत त्यांना इथे बघण्याची त्यांना संधी मिळते आणि त्याचा आनंद इथे आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत. आज <clears throat> वेगवेगळ्या भागांमध्ये ही सगळी रॅली निघाली होती. काय पाहिलं का गोविंदाला?
हो, बघितलं.
काय सिनेमात बघायचं तर पहिल्यांदा पाहिलं?
नाही, दोनदा बघितलं.
अभी भी जवान है Govinda.
जवान आहे. काय वाटतं, शिवसैनिक झाले आता Govinda?
हो, आताच माहित झालं.
काय बघायला आला होता तुम्ही?
हो, गोविंदाला बघायला.
गोविंदाला पाहायला आला होता?
हा, ओरिजिनल पाहायला आलो होतो. आहे कोणी म्हातारा झाला ना, ठीक आहे, चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, चांगलं.
कसं वाटलं पाहिल्यावर? तर लोकांच्या प्रतिक्रिया, काय वाटलं गोविंदाला बघून?
चांगलं वाटलं ना, बढिया वाटलं.
सिनेमात बघायचं आता बघितलं आता.
हा, नाही, पहिल्यांदा हे दुसरा चान्स आहे बघायचा.
काय वाटलं गोविंदाला बघून?
एकदम असं भारी वाटलं. पहिल्यांदा ते सावनेरमध्ये आलेले आहेत, एकदम असं भारी वाटलं त्यांना बघून.
आनंद आला तुम्हाला?
खूप आनंद आला आम्हाला. फर्स्ट टाइम बघितलं मी.
शिवसैनिक झाले तर शिवसैनिक झालेत ते आता.
हो, बरोबर.
काय वाटलं तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये Govinda आले आज?
खूप आनंद आला आम्हाला.
आनंद दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर.
हो.
लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या, आनंद झालेला आहे आणि एक प्रकारे प्रचाराचा नारळ सुद्धा आता या मतदारसंघामधनं फुटलेला आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन साहिल चव्हाणचा राहुल गायकवाड, Ramtek, Mumbai Tak.